नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. उपजिल्हा रुग्णालय पुसद नेहमी वेगवेगळ्या विषयांनी ग्रसित असते. आज एस पी यवतमाळ कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद येथे अग्रवाल मंगल कार्यालय येथे भव्य रोजगार मेळावा हा कार्यक्रम पार पडला. आता त्यामध्ये पुसद शहरासह तालुक्यातील विविध विद्यार्थी आले होते रोजगार मेळाव्यासाठी. आता यामध्ये जे हेल्थ सर्टिफिकेट आहे ते कंपल्सरी होते, त्यामुळे बाजूलाच सरकारी दवाखाना आहे आणि तिथे आपल्याला हेल्थ सर्टिफिकेट मिळेल या आशेने सर्व जे विद्यार्थी आहे, जो तरुण वर्ग आहे, जो बेरोजगार वर्ग आहे तो आला होता एक आशेपोटी की आपल्याला हेल्थ सर्टिफिकेट मिळेल याचमुळे. परंतु इथलचा सुद्धा एक धक्कादायक प्रकार आपल्याला उघड झालेला आहे आणि आपण त्या ठिकाणी स्वतः आलेलो आहे. तो म्हणजे असा, शासन काय म्हणतो, सरकारी दवाखान्यातली कोणतीही सुविधा ही निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचे कर त्यास आकारले जाऊ शकत नाही. परंतु इथे जे हेल्थ सर्टिफिकेट आहे त्याच्या नावाखाली सुमारे शंभर शंभर रुपये पर विद्यार्थी पर व्यक्ती यांच्याकडून आकारलं जात आहे. आता खुद्द जे मुलं मुली बेरोजगार म्हणून रोजगार मिळावा यासाठी मेळाव्यामध्ये आले होते, आता त्यांच्याचकडून उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील कर्मचाऱ्यांमार्फत शंभर शंभर रुपये आकारल्या जात आहे. आता हा नेमका प्रकार काय? आता काही विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, तेही इथे थांबलेले आहे, त्यांच्याच मार्फत संपूर्ण बाब, हे संपूर्ण घटनाक्रम. आता जे व्यक्ती अंदर बसून आहे त्यांना ती पॉवर आहे का, ते कशा प्रकारे घेत आहे, शासन मान्य जी आर आहे का? शासनाचा हा जी आर आहे की एकही रुपया घेतला जाऊ नये. यांच्याजवळ शंभर शंभर रुपये घेण्यासंबंधीचा जी आर आहे का? आता ही संपूर्ण धक्कादायक बाब आपण इथूनच जे शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद उघड करणार आहे. चला तर मग आता संपूर्ण ही रांग बघू शकता, असं येऊन जा. हे सर्व जे विद्यार्थी आहे इथे एका आशेपोटी की आपल्याला रोजगार मिळेल, आपल्याही हाताला काम लागेल म्हणून इथे आलेले होते. आता हेल्थ सर्टिफिकेट मिळणार म्हणून शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आले, परंतु यांच्याकडूनच मला काही विद्यार्थ्यांचा फोन आला की दादा आमच्या मार्फत शंभर शंभर रुपये घेतल्या जात आहे. आता थोडं मीही कचाटलो की कशा प्रकारे शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथून पैसे घेतल्या जात असेल आणि शहानिशा करण्यासाठी मी स्वतः आलो आणि शंभर टक्के इथे शंभर रुपये घेतल्या जात होते.
आता चला आणखी ती बाब जाणून घेऊ. दादा असे होऊन जा ना, अ, ये ना ताई, थोडं बाहेर येऊन जा. आता अ, ज्या ताई आहेत या ताई सुद्धा आपल्याला यांच्या मार्फतच एका व्यक्तीने एका कर्मचाऱ्याने शंभर रुपये घेतल्याचं आपल्याला माहिती मिळाली. अ, ताई नेमकं तुझं नाव सांग, तू कुठलची रहिवासी आहे, तू पुसदला कशासाठी आली होती आणि तुझ्या मार्फत कोणत्या व्यक्तीने शंभर रुपये घेतले,
मी गौरी अशोक आडे आहे. मी रोजगार मेळाव्यामध्ये आली होती. माझे शंभर रुपये इथे घेण्यात आले. कार्ड मेडिकल सर्टिफिकेटसाठी मेडिकल सर्टिफिकेट लागत होती मला, तर इथं मेडिकल सर्टिफिकेटसाठी मला शंभर रुपये घेण्यात आले इथं.
कोणत्या व्यक्तीने घेतले होते?
अं, त्यांचं नाव माहीत नाही मला परफेक्ट.
बरं, अ, इथं किती वेळापासून आहे तू?
मी अर्धा एक तास झालं मला.
अच्छा, अ, आता अं, एक सुज्ञ तू विद्यार्थिनी आहे.
हा.
आता ज्याप्रमाणे रोजगार मेळाव्यामध्ये येत असेल, शिक्षणही भरपूर असेल, आपण असं गृहीत धरू तर तू- हा तर आज तुला असं वाटतं का की शासनाचा असा कोणता जी आर असेल की शंभर रुपये घ्यायला पाहिजे म्हणून?
हे झालेलं आहे. नाही.
नाही ना, परंतु तुझ्या मार्फत घेण्यात आले.
नाही. हो.
बरं, याबाबत बोल.
ते मला परत करण्यात यावे शंभर रुपये.
आता ज्या
त्याच्यासाठी मी त्याच्यासाठीच इथं आलेली आहे की मला शंभर रुपये परत दे- अं, देण्यात यावे म्हणून.
आता याहूनही मोठा पुरावा काय म्हणा की स्वतःची विद्यार्थिनी आहे, स्वतःची एक बेरोजगार तरुणी आहे, हाताला रोजगार मिळावा म्हणून जी आता आली होती ती स्वतः खुद्द म्हणत आहे की माझ्याकडून एक
गरीब माणसासाठी खूप मोठी गोष्ट आहे ना शंभर रुपये म्हणजे.
नक्कीच ही अतिशय भयावह बाब आहे. आता आणखी समोर जाऊ, हे संपूर्ण जे विद्यार्थी वर्ग आहे, आणखीही मोठी इथे रांग होती, परंतु काही विद्यार्थी गेलेले आहे. आणखीही हे संपूर्ण आता बघा कशा प्रकारे इथे विद्यार्थी बसून आहे, उभे आहे. हे संपूर्ण आता आपला अधिकारी वर्ग आहे. आता अ, आपले अ, दादांनाच थोडं आपण चर्चा करू. दादा नमस्कार.
नमस्कार, बोल.
अ, आम्हाला असं माहिती मिळाली की इथलचे जे विद्यार्थी रोजगार मेळाव्यामधून मेडिकल सर्टिफिकेट मिळावा या हेतूने उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आले आणि त्यांच्या मार्फत शंभर शंभर रुपयाची अ, जे कर आकारणी तुमच्या मार्फत करण्यात आली, तर हे शासन मान्य जिहारामध्ये आहे का?
हो हो, शासनाचं शुल्क आहे.
अच्छा, तर तो जी आर तसा आहे का तुमच्या उपलब्ध आता?
आत्ता तो उपलब्ध नाही, मी मी उपलब्ध करून देतो तुम्हाला.
अ, दादा का उपलब्ध नाही आहे?
हां.
उपलब्ध का नाही आहे?
नाही आहे, पण आता ते वेळेवर आता तुम्ही आत्ताच मागायले तर आत्ताच्या आत्ता कसं होईल?
अ, दादा ज्याप्रमाणे आपण बघितलं आता अ, आम- आम्हाला मुळात तुम्हाला त्रास देण्याचा मुळात कोणताही हेतू नाही, परंतु आपण आपण आपल्याकडे संपूर्ण कागदपत्रासंबंधीच काम असते ना, त्या डिपार्ट तुमचं डिपार्टमेंट कोणतं आहे?
माझ्याकडे आस्थापन आहे.
आस्थापना विभाग. अगदी बरोबर आहे. म्हणजे तुमच्याकडे सर्व जे आवक जावक शासनाचं परिपत्रक, शासनाचे जी आर अवेलेबल असायलाच पाहिजे, परंतु तुमच्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे. खरी बाब आहे ना? आताचा जी आर
नाही, आता नाही अवेलेबल. मी पाहतो ना, साय शासनाची तशी साईडच आहे. कोणताही जी आर तारीख वाईज उपलब्ध होते तर मी आता लगेच काढून देतो.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की दादांजवळ कोणत्याही प्रकारचा जी आर नाही. आता ज्या रूममध्ये पैशाची आकारणी केली जात आहे अ, त्या रूममध्येही आपण जाऊ. अ, जे दादा आहेत, जे विद्यार्थी आहेत किंवा जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. अ, एक थोडं चारही बाजूने नजर टाकून घ्या की या कोण या रूममध्ये कोणत्याही प्रकारचे कॅमेऱ्याची सुविधा नाही.
महत्वाची बाब म्हणजे आता सरकारी कोणतंही कार्यालय म्हटलं तर तिथं कॅमेरे हे उपलब्ध असायलाच पाहिजे, कंपल्सरी असायलाच पाहिजे. आणि मुळात म्हणजे या ठिकाणी पैशाचे देवाणघेवाणचे व्यवहार होत होते, या ठिकाणी तर कॅमेरा कंपल्सरी पाहिजेच, परंतु या ठिकाणी उपलब्ध नाही. मग नेमकं काय समजा? चला, आपल्याला मुळात सदर व्हिडिओच्या माध्यमातून कोणालाही ब्लेम करायचं नाही आहे. आता इथे आपण आपले दादा आहेत ओळखीचे, त्यांनाही थोडं चर्चा करू. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा आपलं नाव?
राज चव्हाण.
बरं दादा, आम्ही असं आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्ही विद्यार्थ्यांमार्फत जे मेडिकल सर्टिफिकेट आहे त्याच्या नावाखाली शंभर शंभर रुपये वगैरे घेत आहे, तर हे बरोबर आहे का?
अ, याची माहिती तर तुम्हालाच कुणाल मस्के साहेब देईल. मी तर डाटा ऑपरेटर म्हणून आहे.
ओके.
तर त्यांनी आम्ही जसं नाही का त्यांनी आम्हाला बसवलं, जसं म्हणजे आम्हाला कळालं की मेळावा आहे म्हणून यांचा, अ, म्हणजे म्हणजे विद्यार्थ्यांचा, तर त्यांना म्हटलं आम्ही की म्हटलं यांची फी आहे का, तर ते म्हणे फी आहे म्हणून.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हटलं फी असेल तर आम्हाला पावती बुक द्या.
हम्म.
तर ही पावती बुक आहे. कालपासून मी आणि सचिन बसलेलो आहो आणि हे करत आहो. आणि ज्यांच्याकडे नसेल समजा मे बी काही काही असतात विद्यार्थी त्यांचे नाही, तर त्यांचे मी आत्ता दोन तीन जणांचे मी स्वतः भरले.
बरं, आतापर्यंत कालपासून आजपर्यंत तुम्ही किती विद्यार्थ्यांचे पावती वगैरे फाडले असेल?
पावती मे बी नाही नाही म्हणता तरी सत्तर ऐंशीच्या जवळपास झाली असेल.
आम्ही काही वेळापूर्वी जवळपास दोन तुमचे हे बघितले होते आम्ही, जे पावती बुक आहे.
हे जे आहे याचं नाही का आम्हाला नाही का अर्ध म्हणजे अं, हो म्हणजे का हो, तर जिथून आम्हाला म्हणजे सतरा तारीखची जी होती तेव्हापासून आम्ही भरलेलं आहे.
हा, अर्ध्याहून जास्त भरलेलं आहे ते सतरा तारखेमध्ये, कालच्या तारखेमध्ये. हा,
याच्या बाकीचं जे रेकॉर्ड आहे त्याबद्दल तर आम्हाला काही माहिती नाही.
हो. तर हे बघून घ्या तुम्ही, अशा प्रकारची ही पावती बुक आहे. जवळ येऊन जा, थोडं नाव दाखवून द्या. अशा प्रकारचं शासनास केलेल्या प्रदानाची पावती, receipt for payment to government या नावाखाली इथे पावती आहे. आता हे नंबर वाईज सुद्धा आहे. आणखी एक पावती बुक होतं ना, दाखवून द्या ते. हे एक पावती बुक आहे, आता दाखवून द्या ते. हे सुद्धा एक पावती बुक आहे. आता थोडं समोर येऊन जा. आणखी कोणत्या व्यक्तीला काही दिसत असेल तर आम्हालाही थोडं समजावून सांगा, आमच्या डोळ्याला चष्मे लागलेले आहे. यामध्येही काही दिसत असेल तर ही जर सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, तुम्ही तुम्हीच सांगा आम्हाला की यामध्ये जर काही दिसत असेल तर. मुळात आम्हाला जे काही दिसते ते इतर व्यक्तींना दिसत नाही, परंतु आमच्या डोळ्यांना सुद्धा यामधले जे अक्षर आहे ते दिसून नाही राहिले, म्हणजे एवढी भयावह बाब सुद्धा या ठिकाणी आहे. बरं असो, आता तुम्हाला तर तुमच्या वरिष्ठांनी आदेश केलेला आहे, तुम्ही त्या आदेशाप्रमाणे इथं राहत आहात आणि पावती बुक फाडून देत आहात. परंतु विशेष बाब म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं मी उल्लेख करण्याजोग बाब अशी की शासनाचा जी आरच म्हणतो की जे जेवढेही सरकारी दवाखाने आहे त्यामधली सर्व सेवा सर्व सेवा बरं ही निशुल्क असली पाहिजे. मग नेमकं कोणत्या कायद्यान्वये इथलचे जे अधिकारी कर्मचारी आहे हे स्वतः जे बेरोजगार असलेले विद्यार्थी आहे, व्यक्ती आहे, तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांच्यामार्फत पावती देऊन पैसे फाडत आहे, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. चला आता वापस आपण जे आस्थापना विभागावाले दादा होते त्यांच्याचकडे.
वापस जाऊ, पुन्हा आपण त्यांना चर्चा करू. दादा, तिथे काही पावती बुक आम्हाला मिळाले आहे. पावती बुक वरून विद्यार्थ्यांना वगैरे पेमेंट करून त्यांना पावती दिल्या जात आहे. तर शासनाच्या ह्याच्यात तशा प्रकारचं आहे का? तुम्हाला जी आर सापडला का आतापर्यंत?
तसं जी आर सर दोन हजार सोळाचा आहे.
दोन हजार दोन दोन हजार चोवीसचा नवीन शासनाचा जी आर आहे, सर्व फ्री असायला पाहिजे.
सोळाचा एक जी आर आहे.
तर आम्हाला दोन हजार चोवीसचा जी आर सांगा.
दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये दोन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या जे आपले म्हणजे सेवा शुल्क जे माफ केलेले आहेत त्याच्यामध्ये प्रमाणपत्राचा माफ केलेलं नाही.
साहेब, जी आर आहे का?
आ जी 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 आर म्हणजे ते अगोदरचा जे जी आर आहे ना त्याच्या ते दुसरा जी आर जे याच्यामध्ये आहे त्याच्यात सेवा म्हणजे जे सेवा दिल्या जातात ते माफ आहे, पण प्रमाणपत्राचं माफ नाही.
नाही नाही हे मी काय म्हटलं दादा,
तर मी तुम्हाला अवेलेबल करून देतो, अर्धा अर्धा एका तासात अवेलेबल करून देतो दोन्ही जी आर.
बरं आतापर्यंत समजा आता एक यदा कदाचित बरं आपण फिफ्टी फिफ्टी समजू, जर त्या शासन, ऐका ना माझं, हा
फिफ्टी फिफ्टी नाही सर, फिफ्टी फिफ्टी नाही. इथं आम्ही आम्ही पण खूप गरीब घरातून आलो, नोकरीला लागलो आणि
हा नाही नाही शंभर टक्के. म्हणून म्हणून मी पहिलेच म्हटलं की तुम्ही जे सेवा देत आहात त्याच्याबद्दल आमची आमचा सेवा आदर नेहमीच राहणार, बरोबर आहे. परंतु जे विभाग ज्या विभागांतर्गत तुम्ही इथे सध्या खुर्चीवर बसून आहात,
म्हणजे आम्ही नोकरीला लागलो म्हणजे आम्ही कुठून वेगळ्या गटातून आलो अशातला भाग नाही. नक्कीच तुम्हाला दोन्ही जी आर मी अर्ध्या एका तासाच्यात पुरवतो, कारण की मी वरिष्ठ कार्यालयाला कॉल केला इकडं. ते जी आरची फक्त कशी असते, तारीख आणि डेट माहीत असली, साल माहीत असली की आपण नेटवरूनही काढू शकतो. महाराष्ट्र शासनाची वेबसाईटच आहे महाराष्ट्र शासन जी आर. पण आता ते तारीख आणि डेट पर परफेक्ट माहीत नसल्यामुळे थोडंसं वेळ व्हायला, तर मी वरिष्ठांना इकडे तिकडे फोन केले तर मिळालं की तुम्हाला अर्ध्या तासात देऊन देतो.
तर आता येथलची जी खरी परिस्थिती आहे ही आपण आत्ताच बघितलेली आहे. कशा प्रकारे आता जे विद्यार्थी आहे, जे बोला ना,
आणि अजूनही एक अजूनही सांगतो सर, मी या मुलांना अगोदरच सांगितलं होतं तुम्ही क्वांटिटी खूप जास्त आहे, शं पन्नास ते शंभर मुले आहेत म्हणलं. जर तुम्ही सर्व मिळून जर आमचे जे वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांना जर एक अर्ज केला की बुवा आम्हाला शुल्क माफी करण्यात यावी, कारण की आपण आधीच बेरोजगार मेळाव्याला चाललो, बरोबर आहे, आणि त्याच्यातून जर आम्हाला शुल्क माफ करण्याचा एखादा अर्ज केला होता, मी पूर्व यांना सूच सांगितलं होतं, कारण
रोजगार मेळावा सुद्धा अशा परिस्थितीवर आलेला आहे की विद्यार्थ्यांनाही तेवढा वेळ मिळाले मिळालेला नाहीये.
त्याच्यातल्या खूप सारे माझे मित्रच येतात, कारण की मी आता आत्ताच लागलेलो आहो, तर बरेच आता कसे कधी कोणी लागलेलं नाही, तर मी यांना आधीच सांगितलं होतं, पण आता ते
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे, ही संपूर्ण जी रांग आहे तरुणांची आहे, बेरोजगार तरुणांची आहे, जे बुवा आपलं पोट भरायला पाहिजे, आपल्याला एक सन्मानाने जगता येईल याचमुळे इथं आलेले आहे. एक त्यांचंही स्वप्न जे पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून इथं सर्व तरुण वर्ग आलेला आहे आणि संपूर्ण तरुण वर्ग आपण बघत आहे.
परंतु ज्याप्रमाणे आपण बघितलं की इथे ज्या रूममध्ये पैशाची देवाणघेवाण होत होती त्या रूममध्ये कोणत्याही प्रकारची सीसीटीव्ही कॅमेरा नाही. मग नेमकं काय समजावं आपण? चला असो, पावती देत आहे पण पावतीचं जे अनुक्रमांक आहे ते दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधले आहे का हे सुद्धा बघणं तेवढंच मोठं गरजेचं आहे. जुन्या पावती बुकवर सुद्धा हे जर पावती देत असेल तर हे सुद्धा शासन नियमामध्ये नाही बरं. दरवर्षी शासन नवीन अभिलेख त्या त्या ठिकाणी शासकीय कार्यालयात पाठवत असतो. जेवढे माझे शासकीय कर्मचारी मित्रमंडळ आहे त्यांना माहीत आहे. आता नक्कीच या विषयासंदर्भात जे अधीक्षक मॅडम आहेत, बेलोंडे मॅडम, बरोबर ना, आता त्यांनाच आपण या विषयासंदर्भात चर्चा करू, त्यांच्यामार्फत माहिती घेऊ. आता त्यांच्यामार्फत आपल्याला काय उत्तर मिळते ते सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.